मनपाच्या मालकीचा नसताना देखील मनपाने रस्ता खोदल्याने मनपा प्रशासनावर गुन्हा दाखल करावा, अशा प्रकारची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाच्या वतीने गणपती मंदिर चौकात दीपमाळेचं काम करण्यात आलं आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं व जास्तीचे बिल लावण्यात आल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. या कामावर पांघरून घालण्यासाठी मनपाने दीपमाळेच्या पूर्वेला रस्ता खोदून डिव्हायडर टाकण्याचं काम सुरू केलं आहे. या कामामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन असंख्य अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे मनपाच्या मालकीचा नसताना देखील मनपाने रस्ता खोदल्याने मनपा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेने केली आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेच्या तर्फे गणपती मंदिरासमोर दीपमाळेचं अत्यंत निकृष्ट, अत्यंत बेकायदेशीर आणि अत्य अत्यंत अव्वाच्या सव्वा दराने होत असलेल्या कामाबद्दल आम्ही तक्रार केली होती आणि हे प्रकरण माननीय हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे. आता त्या पापावर पांघरून घालण्यासाठी महानगरपालिकेने नवीन शक्कल काढली. त्या ठिकाणी दीपमाळीच्या पूर्वेकडे त्यांनी आता एक वीस फुटाचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये डिवायडर टाकण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ते डिवायडर टाकण्यामुळे त्या ठिकाणी अनेक अपघात घडण्याची शक्यता आहे. वाहतुकीला अत्यंत त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार आहे आणि ही जबाबदारी कोणाची म्हणून या ठिकाणी आम्ही आलो होतो विचारणा करण्यासाठी. मुळात तो रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडे आहे, त्याची मालकी या साबा विभागाची असल्या असूनसुद्धा या ठिकाणी अधिकारी आम्हाला उडाउडीचे उत्तर देत आहेत, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमची अशी मागणी आहे की तो रस्ता महानगरपालिकेने विनापरवानगी खोदल्यामुळे I P C चारशे तीस कलम या अन्वये त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ते काम तातडीने थांबण्यात यावं यावं अशी मागणी करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.